क्रिकेट हा आपल्या देशात फक्त खेळ नाही, तर ती एक भावना आहे, एक उत्सव आहे. जेव्हा मैदानावर बॅट बॉलचा कडकडाट होतो, तेव्हा प्रत्येक भारतीयाच्या हृदयात एक वेगळीच लय निर्माण होते. गल्लीपासून ते आंतरराष्ट्रीय स्टेडियम पर्यंत क्रिकेटच्या प्रत्येक शॉटवर टाळ्या पडतात आणि प्रत्येक विकेटवर श्वास रोखला जातो. पण गेल्या आठवड्यात भारतीय क्रिकेटच्या चाहत्यांच्या हृदयाला दोन मोठे धक्के बसले. आधी कर्णधार रोहित शर्माने कसोटी क्रिकेटला रामराम केला आणि त्यातून चाहते सावरत नाहीत, तोच विराट कोहलीनेही आपल्या इंस्टाग्राम पोस्टने सर्वांना भावूक करत कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली. नमस्कार, मी अंजली, आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. विराट कोहलीने इंस्टाग्रामवर आपल्या मनातील भावना व्यक्त करताना लिहिलं, "मला कसोटी क्रिकेटमधील बॅगी ब्लू परिधान करून 14 वर्ष पूर्ण झाली. हा प्रवास मला कुठे नेईल याची मला काहीच कल्पना नव्हती. या फॉर्मॅटने माझी कसोटी घेतली, मला घडवलं आणि आयुष्यभर कामी येणारे धडे दिले." त्याच्या या शब्दांनी चाहत्यांच्या डोळ्यात अश्रू तर आलेच, पण क्रिकेटच्या मैदानावरील त्याच्या अविस्मरणीय खेळींची आठवणही ताजी झाली. विराट पुढे म्हणतो, "पांढरे कपडे घालून खेळणं विशेष असतं. या फॉर्मॅट पासून दूर जाण्याचा निर्णय सोपा नव्हता, पण योग्य वाटतो. मी या खेळासाठी सर्व काही दिलं आणि या खेळाने मला त्याहून अधिक परत दिलं." त्याच्या या शब्दांनी एक गोष्ट स्पष्ट होते, विराटचं कसोटी क्रिकेटवरील प्रेम अजूनही तितकंच तीव्र आहे, पण आता तो नव्या प्रवासासाठी सज्ज आहे. रोहित शर्माने कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतल्यानंतर विराटनेही हा निर्णय घेण्याचं ठरवलं होतं. पण जून 2025 मध्ये भारतीय संघ इंग्लंड दौऱ्यावर 5 कसोटी सामन्यांची मालिका खेळणार आहे. या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर बीसीसीआयने विराटला आपल्या निर्णयावर फेरविचार करण्याची विनंती केली होती. पण विराट आपल्या निर्णयावर ठाम राहिला आणि अखेर त्याने 14 वर्षाच्या दमदार कसोटी कारकिर्दीला पूर्णविराम दिला. त्याच्या या निर्णयाने चाहत्यांचं मन हेलावलं असलं तरी अनेक दिग्गजांनी त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. विराट कोहली म्हणजे कसोटी क्रिकेटमधील एक चमकता तारा. 2011 मध्ये वेस्ट इंडिज दौऱ्यावरून त्याने कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. 123 कसोटी सामन्यांमध्ये 210 डाव खेळताना त्याने 46.9च्या सरासरीने तब्बल 9230 धावा कुटल्या. यात 30 शतकं आणि 39 अर्धशतकांचा समावेश आहे. त्याची नाबाद 254 धावांची खेळी ही त्याच्या कसोटी कारकिर्दीतील सर्वोत्तम ठरली. प्रत्येक धावेत त्याने आपली मेहनत, जिद्द आणि क्रिकेटवरील प्रेम दाखवून दिलं. विराट आणि रोहित यांच्या निवृत्तीमुळे भारतीय क्रिकेटचं एक युग संपलं आहे. पण क्रिकेट हा असा खेळ आहे की यात नवे तारे नेहमीच उदयास येतात. शुभमन गिल, यशस्वी जयस्वाल यांच्यासारखे युवा खेळाडू आता भारतीय कसोटी संघाची धुरा सांभाळतील असा विश्वास आहे. तरीही विराटच्या आक्रमक फलंदाजीची आणि रोहितच्या कर्णधारी नेतृत्वाची उणीव कायम भासेल.
विराट आणि रोहित यांनी कसोटी क्रिकेटला अलविदा केला असला तरी त्यांचा क्रिकेटवरील प्रभाव कायम राहील. चाहत्यांच्या मनात त्यांच्या खेळीच्या आठवणी जपल्या जातील. आता प्रश्न आहे, भारतीय कसोटी संघ नव्या नेतृत्वाखाली कशी कामगिरी करेल? इंग्लंड दौरा हा संघासाठी मोठी कसोटी असेल, पण एक गोष्ट नक्की, भारतीय क्रिकेटचा आत्मा कायम जिवंत राहील. तुम्हाला काय वाटतं, विराट आणि रोहित यांच्या निवृत्तीमुळे भारतीय कसोटी क्रिकेटचं भविष्य कसं असेल? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.